उद्या मोबाईल, मम्मीचा मोबाईल चार्जिंग लाव, चार्जिंग नाही मम्मीच्या मोबाईलला.
मला पण नको.
पारधा एकर बोला तिला बघ.
अरे पप्पा, मी बोलते ना.
क्या हुआ?
पानी भर के आया?
पानी किधर है?
हाँ?
आया पानी?
मालूम नहीं.
फिर?
नवऱ्याला काय बोलते बघ, तो मला विचारते. नमस्कार नमस्कार. कोणाची वाट बघताय? अहो, आपल्या यूट्यूब फॅमिलीची वाट बघतोय, यूट्यूब फॅमिलीची वाट बघतोय. नमस्कार नमस्कार. आज तुम्ही पहिला नंबर लावला. दिवसभर तुम्ही आपल्या लाईव्हवर नव्हता, तुम्ही आता पहिला नंबर आपल्या लाईव्हला लावला. धन्यवाद धन्यवाद. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. डोळे मोठे करायचे आता काय नाही, आज उपवास आहे हो. नमस्कार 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 विनोद भाऊ, नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. विनोद दादा नमस्कार, होमी दादा नमस्कार. आणि दाखवा काहीतरी चमत्कार.
नमस्कार नमस्कार. आज उपवास? हो, आज काय नाही. आता मी त्या पप्पू भाऊंच्या लाईव्हवर होतो. पप्पू भाऊंच्या लाईव्हवर गेलेलो मी. पप्पू भाऊ शेतकरी आहे, ते जोडपं जेवताय आणि तिथे एवढे लोक कमेंट करताय, एवढे लोक कमेंट करताय ना, ते कमेंट लोक वाचत नाही आहे आणि कमेंटवर कमेंट करत जात आहे, जात आहे, जात आहे, जात आहे. आणि आपण एक कमेंट तरी सोडली तरी लोक बोलतात माझी कमेंट वाचत नाही, माझी कमेंट वाचत नाही. तिथे एवढ्या कमसे कम 20 ते 25 कमेंट गेल्या, पण तिथं कोणी एक पण असं टाकलं नाही, अहो भाऊ माझी कमेंट वाचा, भाऊ माझी कमेंट वरती गेली. तिथे एकामेकाला नमस्कार करतात आहे. आणि आपली इथं एक कमेंट चुकली तर लगेच बोलतात, हो माझी कमेंट नाही वाचली, माझी कमेंट नाही वाचली. रोज उपवास करून जिंदगीमध्ये काय आहे? हो लग्न करा, मग तुम्हाला समजेल जिंदगीमध्ये काय उपवास करून. कोण पप्पू भाऊ शेतकरी काय पप्पू भाऊ आहे? मेंढपाळ, मेंढपाळ पप्पू मेंढपाळ करून चॅनल आहे त्यांचं. त्यांच्या लाईव्हवर आता मी होतो 5 मिनिटं अगोदर. तिथं 20 ते 25 कमेंट वरती गेल्या. आपले यूट्यूब फॅमिली आहे, वरती गेले आहे, पण एकाने पण कमेंट नाही केली, भाऊ तुम्ही आमची कमेंट वाचत नाही आहे, आम्ही एवढे कमेंट केले आहे. ते लोक एकामेकाला नमस्कार करून करून चालले. आणि आपल्या इथं आपल्या या <clears throat> लाईव्हवरती, सर्वांच्या लाईव्हवरती एक कमेंट तरी चुकली तर बोलतात, भाऊ तुम्ही माझी कमेंट नाही वाचली, तुम्ही माझी कमेंट सोडली. कसं आहे, आपण कमेंट करत जायचं हो, पण समोरचा माणूस काय सांगतो त्याचं फक्त आपण ऐकत जायचं, असं असतं. पण आपल्या तर कसं असतं, आपली जर कमेंट वाचली नाही तर लगेच टाकतात, अरे कमेंट सोडली माझी, कमेंट सोडली माझी. आणि प्रत्येक लाईव्हवर जाऊन तुम्ही बघा, तिथं लोक कमेंट करत असतात आणि ते लोक फक्त समोर बसलेला लाईव्हवाला माणूस फक्त माहिती देतो. पण आपल्या आपल्या फक्त यातलं काय आहे, आमच्या कमेंट वाचा, आमच्या कमेंट वाचा. राम राम मंडळी, राम राम मंडळी. बच्चा लाईव्ह बंद करा जरा. आणि ते लोक ते जेवतात, ते बघतात, बघत जातात. हो बरोबर आहे. आणि आम्ही इथं गप्प बसलो, कमेंट वाचतात तिथं असं पण नाही पॅनेल माझ्या. आणि इथं आम्ही कमेंट वाचतो तरी बोलतात तुम्ही कमेंट सावकाश वाचतात आहे, आमच्या किती कमेंट खाली राहिले आहे. तिथं कमेंट केलं तरी लोक कोण बोलत नाही आहे, पण इथं आमची धीक लागली चालू.
होतच नाही ब्राईटनेस.
RK भाऊ नमस्कार. तर विनोद भाऊ, ओमी भाऊ, RK भाऊ नमस्कार. आलो आलो. नलवाला गंज काढला वाटतं, गंज काढला. विनोद दादा नमस्कार म्हणतो. RK भाऊ, नलवाला काका नमस्कार. नलवाला काका नमस्कार. बरोबर ना? शरद भाऊनी यांना पैसे पाठवले जीपे करून, मला गुगल पे करा, जीपे, मला सुपर चॅट करायला. ह्याने आपला नलच बदली केला. नलवाले आले हो. विनोद भाऊ म्हणत आहे, ओमी म्हणत आहे, RK भाऊ आले त्यांना लाईव्ह बर. RK भाऊ असेल त्यांच्या लाईव्ह नव्हते, नव्हते, नव्हते. RK भाऊ त्यांच्या लाईव्ह नव्हते. कधी RK भाऊच्या लाईव्हवर येतच नाही जास्त करून. तर लाईक डन केले. तिथं आपली मीनाक्षी ताई आहे, मीनाक्षी काळे ताई आहे, मीनाक्षी काळे ताई आहे तिथं आहे, मीनाक्षी काळे आहे. आणि मनीषा, मनीषा मोने काय नाव आहे त्यांचं. विनोद भाऊ हसतात आहे, ओमी भाऊ हसतात आहे. आर के भाऊ काय हे नळ त्यांनी बदली केला ना, शरद भाऊ त्याला पैसे पाठवले जीपे.
ऍडजस्ट करतात ना.
मी नाही त्या लाईव्हवर मी बोललो ना.
काय
धन्यवाद ओमी भाऊ, धन्यवाद. हसतात आहे. आर के भाऊ सध्या काही आज लाईव्ह घेतली तसं घेत जा, आम्ही येऊ तरी.
त्याला बोला एक दोन दिवस थांबा बोला एक दिवस तरी बोला उद्या दिवस.
म्हणजे आर के भाऊ संध्याकाळी आज लाईव्ह घेतली तसं घेत जा, आम्ही येऊ. काय ते भोपला?
तर मग बघायला होईल म्हणजे बघेन जाईन थोडा ट्राय करा तुला काय मस्का लागेल
शरद शरद दादानी पैसे पाठवले, बँक भरली. अहो पण ते मला सांगते पैसे पाठवा तुम्हाला, मला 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 सांगते लोकांनी जे सुपर चॅट करायला.
त्या मित्राला. एक दिवस काय ट्राय कर
मी चुकलो, चांगल्या माणसाला बोललो पाहिजे पाठवायला, यांनी वाईट माणसाकडे पैसे पाठवले. मग कोणाला टोमणे दिले राकेश दादा?
जाऊ दे, ठीक आहे, त्याला बोलतो, त्याचा फोन तरी येऊन दे.
भाऊ मी टोमणे कोणाला दिले नाही आहे, मी कोणाला दिले नाही आहे.
हा कुठे मित्र?
तर मी पप्पू भाऊंच्या लाईव्हवर होतो ना आता मी, तर तिथे एवढे कमेंट वरती चालले आहे, एवढे कमेंट वरती चालले आहे, 20 ते 25 कमेंट वरती चालले आहे.
हा रोहन मामाचा. रोहन रोहन
पण ते लोक फक्त एकामेकाला नमस्कार करत आहात,
त्याच्यासाठी बघायला मित्र पाहिजे.
हे मशरूमचा बनवतो तरी.
दादा तुम्ही जेवताय का विचारत आहे. हे फक्त मंडळी आपली जेवत चालले आहे, कोणत्या कमेंट जास्त वाचतच नाही आहे.
हो हा चालतो तुला.
आणि आपल्या इथं कसं आहे, आपले एक तरी कमेंट सुटली तरी बोलतात भाऊ माझी कमेंट तुम्ही वाचली नाही, सोडली कमेंट माझी, तुम्ही माझी कमेंट वाचा, तुमच्या कमेंट किती जमा झाले आहे, लवकर खाली या, लवकर खाली या. पण तिथं तर लोक कोण बोलतच नाही आहे का भाऊ तुम्ही आमचे कमेंट वाचतच नाही, वाचतच नाही. आणि फक्त आपल्या साईडला चालतं बाबा कमेंट वाचा, किती कमेंट राहिले आहे. असं आहे मी भाऊ, मी कोणा टोमणा मारत, मी डायरेक्ट बोलतो डायरेक्ट. हा रमेश भाऊ आले आहे आपले परत. रमेश भाऊ स्वागत तुमच्या माझ्या लाईव्हवरती. तेजस पण आहे आणि तुमची काकी पण आहे आणि गुड्डी बाहेर आहे. आता मी घरी आहे आणि आपला स्टुडिओ तिथे बघा, आपला स्टुडिओ तिथं आहे, आपला स्टुडिओ तिथे आहे आपला मस्त आपला बघा आपला white show Rakesh Mhetre 30, Tejas Mhetre 03.
1 किलो असतो पण
ते पैसे राहिले बिले नसतील, आजीकडनं मागवला नसेल त्याने.
आणि आता इथं तेजस बसला, इथं त्याचं काम चालू आहे,
हा असा तो
मग
तेजसचं काम चालू आहे तिथं. ही तुमची बघा काकी आणि माझं काम चालू आहे इथं बसून लाईव्हवरती.
तो बोलायला पाहिजे.
राकेश दादा ताई लोकांचे तर काही बोलू नका.
तुझं मशरूमला पाणी लागलं.
आणि राकेश दादा ताई लोकांचे तर काही बोलूच नका हो, ते तर आहेच. आणि आर के भाऊ हसतात आहे, हे रमेश भाऊ पण आपले हसतात आहे आणि विनोद भाऊ हसतात आहे.
मग आता कापूस आता भिजवायला फक्त भिजायला भेटणार नाही, म्हणून म्हटलं इथून कापूस लागला.
नमस्कार नमस्कार आदित्य भाऊ, स्वागत तुमच्या माझ्या लाईव्हवरती. राकेश दादा नमस्कार नमस्कार. तेजस भाऊ नमस्कार. बघा तेजस भाऊ त्याचं काम चाललंय, त्याचं चॅनलचं, त्याचं चॅनल एक नाही अनेक चॅनल आहे, त्याचं चॅनलचं काम चालू आहे.
तो काय बोललो
बघा त्याचा स्टुडिओ किती मोठा आहे बघा किती, ते बघा त्याचा स्टुडिओ बघा. आर के भाऊ त्याची सेटिंग बघा, सेटिंग त्याची. ओमी भाऊ बघा पूर्ण सेट घेऊन बसलाय आणि माझी आज तो स्टुडिओ वापरतोय माझा. हे बघा पूर्ण तो एकदम त्याचा चॅनल आहे ना, त्याचं काम चालू आहे त्याचं. आणि मी आपली जागा वेगळी पकडली आज, मी आज स्टुडिओ दुसरा पकडला आहे. आणि लाईक डन केले दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खूप बरं वाटलं आदित्य भाऊ, तुमची लाईक खूप छान असतं, तुमचं बोलणं पण खूप छान असतं आणि तुम्हाला मुलं पण सपोर्ट करतात तर अजून छान असतं, अजून खूप छान आहे. आणि कमेंट माझ्या हाईट झालेल्या थांबलेल्या.
सुऱ्यांना धार नाही, सुऱ्यांना धार पण नाही काढून आणलं.
हा अरे तेजस भाऊ नमस्कार करता आपले विनोद भाऊ. तो आता बिझी आहे, तो बघणार पण नाही मागे. मी पप्पू भाऊ लाईव्हवर गेलो नाही, नाही गेले मला माहिती आहे. आदित्य दादा नमस्कार करतात आहे. विनोद भाऊ नमस्कार दादा म्हणतात आहे. वंदना ताई जेवण झाले का दादा? जेवण आता तुमची वहिनी बनवत आहे आज पावभाजी. लाईक डन, धन्यवाद. मला कोणची कमेंट दिसत नाही हो.
पण थोड्या वेळाने पाणी भरायला या. खालचं पाणी भरून लावून खालचं.
पाईप लावला खाली ना, राहून दे मग.
हा.
मला कोणाची कमेंट दिसत नाही हो. सर्वे आहे, सर्वे आहे.
हा.
तुम्हाला कशी कमेंट दिसत नाही कोणाची?
गुड्डी बटाटे आणले
परत तुम्ही बाहेर जावा. अरे बाबा परत बाहेर जावा, परत या.
किती? मग किती?
वंदन ताई नमस्कार करता विनोद भाऊ.
दोन तीन आण, मोठे मोठे दोन आण.
ओमी भाऊ म्हणत आहे ताई लोकांना आपण 30-40 कमेंट करू, गप्प मारू आणि ते लोक नमस्कार करून गायब. <laughs>
मग अशी कशी आणलीस?
ताई लोकांना आपण 30 ते 40 कमेंट करू,
पहिल्याचे.
आताच नाही.
गप्पा मारू आणि ते लोक नमस्कार करून गायब.
कधी आणले का ते?
हो विनोद दादा नमस्कार.
नूडल्स. नूडल्स बनव.
वंदन ताई म्हणतात आहे RK दादा नमस्कार.
आई होती तेव्हा.
जया बच्चन ताई नमस्कार. हो हो, तुमची वहिनी काम करते, नाहीतर मला खालीपत मार नका देऊ हो.
नूडल्स बनवायचे ते आणले. मम्मा, मम्मा, नूडल्स बनवायचे ते आणले.
नको बसा, नाहीतर डायरेक्ट हातात चाकू आहे, चाकू आहे बघा, हातात चाकू आहे, तो डायरेक्ट फिरेल.
हा, तेच तेच नूडल्स.
RK भाऊ शांत राहा, काय बोलू नका, नाहीतर डायरेक्ट उलटा.
मला पहिलं ऐकायला आलंय की नूडल्स बनव.
ओमी दादा नमस्कार करता.
तुला आता
वंदनताई, वंदनताई नमस्कार करतात आपले ओमी भाऊ. खूप छान, धन्यवाद दादा, धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. काय आहे, आपण सर्व व्हिडिओ बघतो आणि बोलतो, असंच बोलत नाही मी.
मी कापू 10-15 मिनिटं लागेल.
तुमचे व्हिडिओ बघत आहे, तुमचे व्हिडिओ छान आहे असं मी बोलत नाही.
मशीनला पण.
बघा हा तेजसचा, हे बघा स्टुडिओ, बघा तेजसचा स्टुडिओ, हे बघा तेजसचं जोरात काम चालू आहे. <laughs> बघा ओमी भाऊ, RK भाऊ, विनोद भाऊ आणि आदित्य भाऊ. बघा माझ्या मुलगा पण चॅनल आहे, त्याचं चॅनल नाव आहे बघा तेजस म्हेत्रे 03. ते सगळे ब्लॉग असतात, हे सगळे ब्लॉग असतात, त्याचे अनेक चॅनल आहे, एक नाही दोन नाही तीन नाही चार चार पाच पाच चॅनल त्याचे आहे. आणि हा आमचा स्टुडिओ छोटासा घरामध्ये. माझा पहिला स्टुडिओ हा होता, तर त्यांनी स्टुडिओ वापरला येतो. त्यांनी बघा शर्ट लावलाय पूर्ण. तो डोकेफोडीवाला माणूस आहे. अरे यार, तो डोकेफोडीवाला माणूस आहे बघा. आणि खूप छान, धन्यवाद भाऊ, धन्यवाद आदित्य भाऊ. विनोद दादा मनपूर्वक नमस्कार आपणाला. आता दिसते कमेंट, बरोबर तुम्हाला दिसणार कशी कमेंट हो. तुम्ही तर आज भारी माणूस आहे, नळ बदली का तुम्ही आज. वंदनताई नमस्कार करतात आहे. रमेश भाऊने एक कमेंट हाईट केली, धन्यवाद. केलंस दादा नमस्कार. कैलास दादा कुठं आले?
तेजस.
आणि त्या चाकूला धार नाही वहिनी विचार. हो धार नाही बोललं का, हात आहे ना हात, फटकन असा. गप्प बसा हो, काय बोलू नका हो तुम्ही. धार नाही, धार ती बरोबर काढेल डायरेक्ट.
बोल.
असा विषय काढू नका, नाहीतर मग खरं होणार नाही.
हॅलो.
मी RK बाजू तोंड बंद केलं, तुम्ही भाऊ काय बोलू नका हो.
बोलो सर.
मी जवळ बसलो, एकदम जवळ.
हॅलो.
धन्यवाद आनंद आहे. तेजस काय करतोय बाबा? तेजसचा व्हिडिओ चालला आहे म्हणून मी आज दुसरा स्टुडिओ वापरतोय. मेन स्टुडिओ आपला वरती आहे.
आणि प्लस पाणी पण नाही भरलं.
आणि ओमी दादा, हो खरं आहे, आपले लाईव्हवर 2-3 कमेंट करून गायब होतात. मग आरके दादा, तुम्ही लाईव्ह दिसली नाही. आदित्य मिटमिनचे नाव आहे कैलास भाऊ, असं आहे काय? मला वाटलं आदित्य नाव आहे करून त्यांचं, म्हणून त्यांना आदित्य भाऊ आदित्य भाऊ बोलतो. धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आरके भाऊ सांगितल्याबद्दल. कैलास भाऊ, तुमचा मनापासून धन्यवाद. म्हणजे मला वाटतं कैलास भाऊने आपल्या मुलाचं चॅनलचं नाव दिलं वाटतं आहे, असे मला वाटतं. धन्यवाद, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आरके भाऊ, त्या ताई लोकांचे दिवसात 4 ते 5 लाईव्ह आणि आपण तेव्हा समजायचे की त्या लाईव्हवर नाही थांबेल, आपल्या येणार पण. आरके भाऊ, त्या ताई लोकांचे दिवसात 4 ते 5 लाईव्ह आणि आपण तेव्हाच समजायचे की या लाईव्हवर नाही थांबेल, आपल्या येणार पण नाही. हो, ठीक आहे.
नाही होते कापायला.
दे ना मग.
बारीक काप.
बारीक ते तर भाऊ, वनी भाऊ, बरोबर आहे तुमचं.
राहून दे ना, खिचडी बनवू ना.
जाऊ दे.
राहून दे, कापले काय?
उद्या बनवू ना आता. आता राहून दे ना आज.
राहून चल, उद्या पण चल.
अरे पण आता हे केलंय ना.
टाकून दे तुला.
ओमी दादा, बरोबर आहे.
खराब नाही होणार.
हो, पण काय आहे आरके भाऊ, मी माझं काम प्रामाणिक करतो.
बनवून बसवलं कुठे? टीव्ही
मी पण त्या लाईव्हवर जातो, त्यांना 3-4 कमेंट करतो आणि निघून जातो, असं आहे. बघा, आपल्या लाईव्हवर एक ताई येईल, नवीन ताई आपल्या लाईव्हवर येईल बघा आज. कधी ताई मला बोलली आहे, दादा मी आज येतो. काल पण बोलली येतो, नाही आली, पण आज ती बोलली मला, दादा मी तुमच्या लाईव्ह नक्की येतो 9 वाजता. मी बोललो हरकत नाही ताई, टाईम भेटला नक्की या. तर ते ताई आलं तर आपलं नशीब, नाही आलं तर त्यांचं नशीब.
हा?
आपली एकच ताई, वंदना ताई. यस, मी पण दुपारी तेच बोललो, आमचे 5 कार्टून आणि आमची एक ताई.
आणि आन्सर टीचरने मला
बस. काय इथं ताई लोकांना राग येईल, दादा असं काय होतं, आम्ही सपोर्ट करत नाही काय? काय आहे, तुम्ही हप्त्यातून एकदा येतात हो, पण वंदनाताई आमच्या हप्त्यामध्ये 6 वेळा असते, 7 वेळा नसते पण 6 वेळा असते. ओमी दादा, आईला ओमी दादा, ओमी दादा बोलतात. <laughs> ओमी दादा, खूप ताई लोकांना आणि दादा लोकांना सपोर्ट केला भाऊ माऊ खाऊ. ओमी दादा, खूप ताई लोकांना आणि दादा लोकांना सपोर्ट केला खाऊ. आया, मी खूप माहिती दिली पण ते पुढे काही नाही बोलत हो.
डायरेक्ट दिया है. 21 to 30 ना.
बरोबर आहे. हो ओमी भाऊ, मी रात्री रात्री म्हणतो, रात्री 11:30 ते 11:45 वाजता एका लाईव्हवर गेलो शरद भाऊ. यस यस, नहीं, थोड़ा उसको कमजोर है.
रुक रहा है.
हाँ.
अभी क्या देने का तेरे?
नहीं देना.
गोली खा खा के भी नहीं कुछ फर्क.
आर के भाऊ, ओमी भाऊ, मी स्वतःचा विचार करतात, दुसऱ्याचा विचार करत नाही.
बहुत ऐसे बैठी हूँ ना तो ऐसे ही हो रहा है.
बरोबर आहे. ओमी दादा, अंधेरीला जावा.
ठंडा कुछ चाहिए?
हा, अंधेरीला जावा.
कि मैं ना कभी ऐसा नीम का वगैरह पीती हूँ ना तो अच्छा लगता है.
मग ती मस्त तुम्हाला आहे डिंपल दीदी धुवायला.
ये मेरे साथ होता है, ऐसे मैं नहीं पीती.
ढू ढू ढू.
नहीं नहीं, वो पीऊँ ना तो पूरा दुखता है सर मेरा.
मला धुवायला कोण आहे बघा.
तो निमका पी.
नहीं फर्क पड़ रहा है आज. आज मालूम ही नहीं पड़ रहा है.
मतलबी निघाल्या आहेत काही दादा ताई.
ये पूरा इधर से इधर तक.
हो अहो, रात्री शरदभाऊची लाईव्ह चालू होती ना, तेव्हा असाच मी
तो थोड़ा सा खाना तो बनाऊँ.
थोड़ा पत्ता खिचड़ी देना खाओ.
फेरपट्टा मारायला गेलो शरदभाऊच्या लाईव्हवर ना.
मैं अभी थोड़ा सा खिचड़ी बनाती हूँ. वो पाव भाजी बनने तो लेकिन मुझे नहीं होता ताकत.
फक्त त्या ताईची लाईव्ह चालू आणि तिथे एकच व्यक्ती फक्त टाइमपास करते बस.
बेचारा कब का पानी कर रहा है, अभी तक नहीं.
नहीं, खिचड़ी मैं बोली अभी खिचड़ी बना लेती हूँ.
एकच व्यक्ती त्या लाईव्हवर आहे.
क्या करूँ, ये काट रही थी, ताकत ही नहीं है मेरे में, इसकी बनाने के लिए भी टाइम
हे दोघंच गप्पा मारताय लाईव्हवरती. त्या ओमी भाऊला माहिती
मैं
जाएगा.
आहे ती लाईव्ह कोणची असेल, आर के भाऊला माहिती लाईव्ह कोणची असेल, पण ती ताईची लाईव्ह होती
काम पे से थोड़ा फ्लावर लाई है, अभी साफ करके रखी थी तो काट कर बना ले.
वो पाव भाजी नहीं वो खाने का था.
आणि तो भाऊ त्या लाईव्हवर होता.
मैं सुबह बोली लाई सांबर, लेकिन आज ताकत नहीं है, सब दुख रहा है मेरा.
नाहीतर कधी असं असतं त्या भाऊची लाईव्ह असते आणि ती ताई त्या लाईव्हवर असते. बाकी त्या लाईव्हवर कोण त्यांना जात नाही, असं आहे.
सर्दी मेरे को अंदर की सर्दी ना तो
वो मुझे लगता है ऐसा ही हुआ है.
आर के भाऊ, अंधेरीला जायला लोणावळ्याला
सर्दी अंदर की रहती ना, बदन में चलती है सर्दी तो.
अभी क्या बोल रहे हैं मालूम है?
बोगदा आहे का?
अभी एसी का अपने को आदत नहीं है ना तो
हाँ, मैं भी इसको क्यों बोलने की सैटरडे संडे स्विच ऑफ बस, उसके बिना नहीं.
आर के भाऊ, अंधेरीला जायला लोणावळ्याला बोगदा आहे का? <laughs>
तो सच्ची बोली ना, बाहर पे गर्म होता है,
क्या
आया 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 आया.
गर्म हो गया.
बहुत गर्म होता है, तो इसके लिए करना.
वो क्या मालूम है, इतना दिन सर्दी सर्दी वो अंदर का ये हो गया ना.
हाँ, मेरे को
बोगदा नाही, होल आहे, होल, मोठा होल आहे.
थोड़ा अभी पिया तो थोड़ा सा तो ठीक लगा, गला वगैरह थोड़ा अच्छा लग रहा है.
हे बघा ओमी भाऊ, हे बघा सुरी इथपर्यंत आली आहे, इथपर्यंत आली आहे सुरी.
और लेकिन फिर मैं सोची कि ये नहीं होएगा. तेजस भी बोलते अभी रहने दे, कल सुबह कर ले.
तिथपर्यंत यायला टाइम लागणार नाही, तिथपर्यंत यायला टाइम लागणार आहे. वंदनताई धन्यवाद, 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 धन्यवाद.
पानी के लिए रुकती हूँ, पानी भर जाएगा तो थोड़ा कम हो.
आया आया आया, इमोजल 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 इमोजल.
ऐसा लगता है खाली
खरंच
आंटी, प्रीति दीदी भी रुकी है नीचे.
सो जाओ, कुछ नहीं करो.
मला
वो भरेगी.
फिर वो भरेगी.
मी बघितली त्या लाईव्हवरती, पप्पू भाऊंच्या लाईव्हवर एवढं बघितलं मी.
उन लोग का मैंने देखा कितना सारा पिटारा है.
आपली माझीच जुनी फॅमिली आहे, 6 ते 7 जण आहे आणि येते जातात आहे. तिथं कमेंट करताय, कमेंट करताय, कमेंट करताय, कमेंट करताय. हे आपलं मस्त आरके भाऊसारखे खात चालले, पण कमेंट काय वाचत नाही आहे. पण तिथे एकाने पण शब्द उचलला नाही. आपलं मी लास्ट त्यांना बाय बाय केलं आणि निघालो. तेव्हा मी आता माझ्या लाईव्हच्या अगोदर ना मी 6 लाईव्ह अटेंड केलं, 6 लाईव्ह अटेंड केल्या. म्हणजे आदित्य भाऊंची लाईव्ह अटेंड केली मी. एक आपल्या नमिताताई, नमिताताई, नमिता, धन्यवाद वंदनताई, धन्यवाद, धन्यवाद वंदनताई, धन्यवाद किमोदर पाटल्याबद्दल. एक नमिताताई, नवीन ताई, नमिता आहे, ती ताई बोलली दादा मी तुमच्या लाईव्हवर आज नक्की येतो. मी बोललो ताई हरकत नाही, या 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 असं बोललो मी. परत काशीनाथ भाऊंची लाईव्ह मी अटेंड केली, काशीनाथ भाऊंची लाईव्ह अटेंड केली आणि पप्पू भाऊंची लाईव्ह मी अटेंड केली, पप्पू भाऊंची लाईव्ह मी अटेंड केली. आर के भाऊ म्हणून मी जात नाही. <laughs> म्हणतात ते जात नाही, फक्त ते पित असतात आणि खात असतात पण जात नाही. असं आहे आरके भाऊ, ते फक्त पित असतात आणि खात असतात पण ते जात नसतात. बघा स्वतः बोलतात मी जात नसतो. बघा काय सपोर्ट प्रत्येकाने प्रत्येकाला केला पाहिजे, नाही असं नाही. आणि प्रत्येकाने थोडा थोडा सपोर्ट केला तर खूप बरं वाटेल आणि आपण प्रयत्न केलाच पाहिजे. त्या बोगद्यात मी अडकायचे नाही, नाही अडकणार, नाही अडकणार आहे.
काय कांदा होता आता.
कमी भाऊ साईज वाईज बघा, साईज वाईज सगळे बोगडे बोगडे मोठे मोठे. हे बघा ना, हे बघा, अशा बोगद्यामध्ये गेले तर तुम्ही अटकणार नाही. बघा हे बघा बोगदा घ्या, बघितलं, ह्या बोगद्यात तुम्ही अटकणार नाही होमी भाऊ. हे बघा बरोबर आहे. पण तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केल्याने आपल्याला आपण सक्सेसफुल होतो. प्रयत्न करणं खूप महत्वाचं आहे. आणि आपले रमेश भाऊ हसतात आहे. रमेश भाऊ तुम्ही माझ्या पुऱ्या फॅमिलीला ओळखतात आहे, पण तुम्ही मला अजून सांगितलं नाही तुम्ही कुठून आहात आणि तुमचा चॅनल आहे, तुम्ही मला कमेंट पण नाही केली, जेणेकरून तुम्हाला मी सब करू शकतो. नाईट नाईट का नाईट लाईक, धन्यवाद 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 भाऊ, लाईक केलं धन्यवाद, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आणि राकेश दादा तिकडून जवळ आहे, त्यांना आवाज दिला तर ते बोलतील जा मर मेल्या, मला नाही नेलं एकटाच गेला, आता मर. मग मी काय बोललो, ते डिंपल तुम्हाला सोडणार नाही. राईचं तेल लावेल, राईचं तेल, राईचं तेल लावेल, राईचं तेल, लक्षात ठेवा बाबा. ते डिंपल काय ते साधी सुधी नाही आहे. हा लक्षात ठेवा, अशा डोक्यात पदर घेईल आणि तुम्हाला मग राईचं तेल चालू आहे, धबाधूप धबाधूप. मी दादा तो बोगदा अडकणार नाही, मासे सारखा फिरून याल. फक्त एकदा जावा तरी हो मी भाऊ, एकदा एकदा त्या बोगद्यात जावा तरी तुम्हाला समजेल. रमेश दादा म्हणजे रमेश भाऊची कमेंट हाईट झाली वाटतं. नाही ते रमेश भाऊ ते नाही आहे, ते रमेश भाऊ नाही आहे. राकेश दादा जय भीम जय शिवराय म्हणतात आहे रमेश दादांना. आणि आर के भाऊ आपले हसतात आहे, हसतात आहे, हसतात आहे. धन्यवाद धन्यवाद. बघा आपल्या तेजाचा पुन्हा सर्ट झालाय खाली. आता विनोद भाऊ आपले हसतात आहे बघा, सुमडीमध्ये कोंबडी. आर के भाऊ राकेश दादाला बोलतात राईस तेल लावा. हा ती राईचं तेल लावणार आणि तुम्हाला दूध दूध होणार हाय.
खिचडी संपली सगळी. मग टेस्ट
61 62 61 62.
नाही बाबा जास्त.
पण ओमी भाऊ तुमची मालिश होईल, मालिश.
फोन जरा चार्जिंग पण नाही.
हा ओमी भाऊ तुमची मालिश होऊन जाईल, मालिश होऊन जाईल. ओमी भाऊ आपले हसतात आहे. अरे आले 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 राजेश भाऊ नमस्कार. हायला आणि 6 नंबर लाईक डन राकेश साहेब, धन्यवाद धन्यवाद. जेवले का नाही हो? शशाने साहेब नमस्कार म्हणतात आहे आपले ओमी भाऊ. शशाने साहेब नमस्कार. आणि राम राम मंडळी, विनोद भाऊ मध्ये सचिन नंबर. राम राम मंडळी. मी नाही जात बाबा, तुम्ही लय चावट आहेत. अहो एकदा जाऊन तरी बघा ना, तुमची मस्त मालिश होईल, मालिश. हा, एकदा तुमची मालिश झाली ना, तुम्ही जेवायचं विसरेल जेवायचं मग. शासन साहेब जय भीम जय शिवराय. आर के भाऊ म्हणत आहे धन्यवाद आर के भाऊ. ओमी साहेब नमस्कार म्हणतात आहे बघा. खरंच खरंच सर्वांचा मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आया आपली ताई गेली वाटतं फेरफटका मारायला. आपली ताई गेली फेरफटका मारायला. बोलने वाले आते नहीं है और खाने वाले लाइन लग जाती है पहला ही. बोलने वाले कभी आते नहीं और खाने वाले पहले ही लाइन लग जाती है. असं आहे. धन्यवाद धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि आर के साहेब जय भीम जय संविधान जय गुजरात. हो ओमी दादा नमस्कार करता बघा तुम्हाला पण. आणि ओमी दादा ते बोगदामध्ये तेल लय आहे. हो मग राईचं तेल, राईचं तेल 61 62 67 बरोबर. बघा म्हणतात माझं वय 26 आहे, माझं लग्न झालं नाही बाबा, मला लग्न नाही करायचं. पण यांना पूर्ण स्टोरी माहिती आहे. 61 62 67. आणि आर के भाऊ हसतात, ते हसणारच ना. ओमी भाऊ तसं लिहिलं तर तसं, ओमी भाऊने लिहिलं तसं तर हसणारच ना. आणि विनोद साहेब नमस्कार हो. धन्यवाद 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 सर्वांचा मनापासून धन्यवाद धन्यवाद. विनोद साहेब नमस्कार हो, नमस्कार. आणि सर्वांचा मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि हसताय ना तर हसायलाच पाहिजे.
नाही हो.
यूट्यूब फॅमिली गेले का, गेले का?
घेतला
कमेंट थांबल्या वाटतं माझ्या, गेले वाटतं यूट्यूब फॅमिली आपली.
इन्क्वायरी करा मला, एक पेपर झेरॉक्स मारून ठेवा.
जास्त काय करू? मेरे हाथ में है कांदा,
हा हा
पप्पा
एक के हाथ में एक
हा
सुरीची साईडला काढा.
छुरी.
हम्म.
पप्पा सुरी साईडला काढा.
हा तेच म्हणते की त्याला बारीक मी त्यालाच फोन
कांदा कसा पाहिजे तुला? कांदा कसा पाहिजे तुला?
ओ पप्पा, ती सुरी साईडला काढा.
करून विचारा.
आणि ओमी साहेब जय भीम. ओमी भाऊ जय. जाम पोचले ते आहेत. हो मग ओमी भाऊ पोचलेच आहेत.
मी पुढे
एकाला पण हे नाही, एकाला पण.
कधी तो पुढे कधी मी पुढे.
अरे बाबा मी पुणेकरच्या,
कोणा त्याला?
त्या दिवशी म्हणतात की मला काय
अरे बाबा मी पुणेकरच्या लाईव्हवर नाही, लाईव्हवर तर नाही ना? नाही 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 नाही. तुम्ही राकेश भाऊंच्या लाईव्हवर आहे, राकेश भाऊंच्या लाईव्हवर आहे. हो तुम्ही पुणेकरच्या लाईव्हवर नाही आहे, तुम्ही राकेश भाऊंच्या लाईव्हवर आहे. आणि विनोद भाऊ तुमच्या हॉटेलला कुक पाहिजे तर कुक तर आर के भाऊ आणि मी आहे, नक्की सांगा तुम्हाला कुकची गरज असेल तर.
मला चिकन मला ठेवते ना तुझे
मी आणि आर के भाऊ आहे.
काय आहे रे?
नक्की सांगा तुम्हाला पाहिजे असेल तर खूप.
अरे
अरे काय कमेंट पाहायला का आपल्या?
आणि मी पण ना असं कोणाच्या पण समोर कधी बोलत नाही. आता कसं कांचनताईने बोलतो मला माहिती,
हो पप्पा, पहिला धुवा सुरीला.
त्याला काय नाही.
आम्ही दोघं बोलत.
ए पप्पा, मम्मी बोलली धुवत नाही.
हा, आता ना तुला माहिती पडलंय ना, तू दुसऱ्यांना कशाला सांगतेस? आणि मग मुद्दा
आणि सशाने साहेब, आजकालचे चारथी वर्ग चौथी वर्गातले पोरं आपल्या शिकवतील.
मग आता बघा, आम्हाला माहिती आहे, आम्ही आपलं गप राहतो. आता तुम्ही पटकन काहीतरी ते मला नावं ठेवायची म्हणून मी कधी आम्ही लोकांच्या कांचनाने सुद्धा आम्ही दोघ जण आपण ते ह्याच्यामध्ये पैसे घ्यायला गेलो ना हिंदू असोसिएशन मध्ये, ह्याच्या टायमाला दिवाळीचे, तेव्हा आम्ही दोघी बोलत होतो ना, हा असोसिएशन मध्ये, तेव्हा मी बघितलं आणि मी कांचनताईला असं इशारा करत होतो, तुम्ही मला बघितलं, काय गं ताई, काय बोलते, काय बोलते, कांचन पटकन बघली, असं झालं.
हा मग ते तर बरोबर आहे, ते तर बरोबर आहे. आणि सशाने साहेब, आजकालचे चौथीचे पोरं पण बरोबर बरोबर. आणि काय म्हणतात आहे विनोद दादा, पुणेकरच्या लाईव्हवर जावा आणि सुपर आणि चाट करा, पण राकेश भाऊ नका करू. हा आर के भाऊ, पण राकेश भाऊ नका करू.
अहो परवा दिवशी मला वाटतं
विनोद भाऊ, तुम्ही पुणेकरच्या लाईव्हवर जाऊन त्यांना सुपर चॅट करा, पण पण राकेश भाऊला सुपर चॅट नका करू. ती त्या बाईला असते घाई आणि राकेश भाऊला असते लई घाई.
हा.
8 नंबर लाईक डन, धन्यवाद राकेश भाऊ. अरे आपले हे पण भाऊ आले बघा, आपले हे भाऊ आले म्हणजे
आणि काय ना,
कोण आहे ते?
ते
जुबान केसरीवाले होते वाटतं भाऊ ते.
आई
हा बोलो जुबान केसरी. धन्यवाद भाऊ, धन्यवाद,
मला बघितला आणि खाली गेला ना, ह्याच्यामध्ये त्याला माहिती आहे
धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
4 वाजता मला ते काय लवकर आले, लवकर यायचं
आर के दादा तुम्ही लिंक पाठवू नका. हा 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 बरोबर बरोबर,
बरोबर आहे.
नाहीतर आर के भाऊ लगेच पाठवेल लिंक विनोद भाऊंला. आर के भाऊ त्यात माहीर आहे.
हा हा. नाही तिथे पूर्वी खायची आणि नंतर
राकेश दादा तुमच्या विनोद दादा सुपर चॅट करणार आहेत.
दिसली नाही, तेव्हा जाऊन पुढे जाऊन आपला
धन्यवाद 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 आर के भाऊ, धन्यवाद. तुम्ही त्यांना सांगितलं पुणेकरच्या लाईव्हवर जाऊन सुपर चॅट करा, पण राकेश दादा सुपर चॅट करा म्हणून बोलू नका त्यांना तुम्ही.
मला
ते ते पुणेकरच्या लाईव्हवर जायचे आणि पुरा गल्लाच लावायचे ते मग.
काय नाही गं, ते
हो आर के भाऊ, ते पुणेकरच्या लाईव्हवर पुरा गल्लाच लावून लावणार. आणि टायगर अभि जिंदा आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. 9 नंबर लाईक, धन्यवाद. अरे अंकुश भाऊ आपले आले आहे बीडचे अंकुश भाऊ.
जायचं ना
अंकुश भाऊ तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती.
तेव्हा मी बघितलेला ठिकाणी, तेव्हा मी असं कांचनताई गेली तेव्हा कांचनताई बोलले हा
धन्यवाद धन्यवाद.
तुमचं स्वागत आहे. अंकुश भाऊ, तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. अंकुश भाऊ, तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही लाईव्हवर आपल्या आल्याबद्दल. बघा, हे आपले अंकुश भाऊ बीडचे आहे. हे आपले अंकुश भाऊ बीडचे आहे. हे घे मामा. अंकुश भाऊ आपले नमस्कार करतो. धन्यवाद, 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 धन्यवाद.
बघा, सकाळी सकाळी 10 वाजता.
धन्यवाद.
ती गोल गोल फिरत जाणं. त्याच्यानंतर मग ती येणार आहे. सगळे बरोबर.